समितीचा केवळ फार्स न ठरो, न्यायाची अपेक्षा. वनविभाग पोलीस प्रशासनाकडून अर्जाकडे डोळेझाक का? 26 जानेवारी रोजी सर्वत्र 76वा भारतीय प्रजासत्ताक दिनाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात होता. यावेळी बागलाण तालुक्यातील ताहराबाद वनपरिक्षेत्र कार्यालयात वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून एका 58 वर्षीय वनमजुरानं अंगावर पेट्रोल टाकून स्वतःला जाळून घेतल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. आपल्यावर होत असलेल्या अन्यायाला कंटाळून एका 58 वर्षीय वनमजुराला आत्मदहन करण्याची वेळ या स्वतंत्र भारतात येते, ही एक खेदजनक बाब म्हणावी लागेल. एका ज्येष्ठ वनमजुराला हे टोकाचं पाऊल का उचलावं लागलं हे शोधून काढणं आता महत्त्वाचं झालंय. यातील दोषींवर कठोर कारवाई होऊन राजकीय आश्रय प्राप्त असल्याचा आविर्भाव मिरवणारा तो दबंग अधिकारी कोण व त्याला राजाश्रय देणारा तो राजकीय नेता कोण याचीही शहानिशा होणं गरजेचं झालंय. यात सदरील घटनेत वनमजूर राजेंद्र सोळुंखे गंभीर जखमी असून त्यांच्यावर नाशिक इथं उपचार सुरू आहे. सदरील घटना घडल्यानंतर त्यांच्या नातेवाईक व कुटुंबातील सदस्यांचा आक्रोश कोणाच्याही हृदयाला पाझर फोडणारा होता. घटनेची माहिती वाऱ्यासारखी सर्वदूर पसरली आणि इतर वेळी दाद न देणारी यंत्रणा खडबडून जागी झाली आणि चौकशीचा शुक्लकाष्ठ आपल्या मागे लागू नये म्हणून या घटनेची चौकशी करण्यासाठी वन विभागाकडून त्रिसदस्यीय समिती नेमली आहे. या नेमलेल्या समितीत यापूर्वी वन परिक्षेत्रात काम केलेल्या एका वरिष्ठ वन अधिकारी यांचा समावेश करण्यात आलेला आहे. राजेंद्र सोळुंखे यांनी ज्यांच्या कारकिर्दीत आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला होता, आता तेच अधिकारी समिती सदस्य म्हणून नियुक्त करण्यात आल्यानं ही समिती खरंच न्यायदानाचं काम करून योग्य तो अहवाल सादर करेल का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. आपल्यावर होत असलेला अन्याय, वेळोवेळी होणारी दमदाटी, शिवीगाळ याबाबत जायखेडा पोलीस स्टेशन, ताहराबाद वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांना त्यांनी पत्र दिलं होतं. यावर संबंधित यंत्रणेनं कोणतीही कार्यवाही न केल्यानं वन विभाग व पोलीस कर्मचारी संबंधित कर्मचाऱ्याला पाठीशी घालत असल्याचं त्यांना आढळून आल्यानं त्यांनी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ताहराबाद वन परिक्षेत्र कार्यालयासमोर अंगावर पेट्रोल टाकून संबंधित कर्मचाऱ्याचं नाव घेत मुर्दाबादच्या घोषणा देत जाळून घेतलं. यावेळी सुरुवातीला तेथील कर्मचारी फक्त बग्याची भूमिका घेत असल्याचं प्राप्त पुराव्यांवरून दिसून येत आहे. आत्मदहन करणार असल्याचं निवेदन प्राप्त असताना सदरक्षणाय खलनिग्रहणाय बीद अंगीकारलेल्या पोलीस यंत्रणेनंही हे प्रकरण गांभीर्यानं घेऊ नये. वन विभाग बरोबरच पोलीस यंत्रणेकडून याकडे डोळेझाक झाली नसली तरी आज परिस्थिती कदाचित वेगळी राहिली असती, हे सांगायला कुण्या ज्योतिषाची गरज नाही. नेमलेल्या चौकशी समितीनं या प्रकरणाचा खोलवर जाऊन तपास करत जो कोणी दोषी असेल त्याच्यावर योग्य कारवाई करावी. त्याचबरोबर आपल्या अहवालात घाईगडबडीत कोणी निर्दोषकांवर ठपका ठेवला जाणार नाही याचीही काळजी घेणं काळाची गरज आहे. प्रखर न्यूज 24साठी संपादक शशिकांत बिरारी.